राम राम मंडळी, कशा तुम्ही सर्वजण? तर भावांनो, आशा करतो तुम्ही मस्त असाल आणि स्वस्त असाल. तर चला आपल्या मेन मुद्द्यावर वळूया. तर भावांनो, तुम्हाला माहितीच असेल की जसं की तुम्हाला मी म्हणलो होतो, माझ्या या चॅनलवर तुम्हाला मी डेलीचा एक ब्लॉग म्हणजे लॉंग व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तसं प्रोसेस तुम्ही सध्या तर करतच आहे बरं का भावांनो. दुसरी आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगितलं तुम्ही आपलं सेकंड चॅनल, तर आपलं सेकंड चॅनलच खूपच लवकरच आपलं मोनेटाईज होणार आहे. कारण की त्याला एक आता तुरळक थोडेसे यूज बाकी अजून, तर एक अजून दोन तीन लाख यूज जर आले तर भावांनो ते चॅनल माझं मोनेटाईज होऊन जाईल शंभर टक्के. आणि आपलं मेन चॅनलची बात जर केली भावांनो, त्याच्यावर आता एक्केचाळीस हजार चारशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर त्याचं चांगलं चालू आहे. आणि भावांनो तिसरी गोष्ट, आपलं फेसबुक बी मोनेटाईज झालं, इंस्टाग्रामवर पण आपले आठ हजार फॉलोअर्स होतच आलेलं आहे भावांनो, कमिंग सून आहे. तर लवकरच भावांनो ये येत्या सव्वीस जानेवारीला आपला व्हिडिओ बनायचा मेन मुद्दा असा आहे की येत्या सव्वीस जानेवारीला आपला वाढदिवस आहे. तर भावांनो वाढदिवसानिमित्त आपण पार्टी देणार आहे. तर सर्वांना या व्हिडिओच्या द्वारे आपण आमंत्रित करतो बरं का. कारण पर्सनली जादा कोणाला कॉल करून तो बोलवणं होणार नाही माझ्यानं, पण या व्हिडिओच्या सहारे प्लीज आज तुम्हाला आवतनं तुम्ही असं समजून घ्या की तुम्हाला आवतनं पोचलं व तसं टायमाला मी तो कॉल करणच दोन तीन दिवस पहिले. तर या येत्या सव्वीस जानेवारीला दोन हजार पंचवीस सव्वीस जानेवारीला आपला वाढदिवस आहे भावांनो, नक्की जेवणासाठी या बरं का, लाईक शेअर करा. हनुमान.